सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर सर्व शाळा शिक्षक आणि विद्यार्थ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे दिवाळी सुट्ट्यांबाबत. तर पाहूया ही बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. शाळांना 16 ते 27 ऑक्टोबरपर्यंत दिवाळी सुट्टी. विद्यार्थ्यांची प्रथम सत्र परीक्षा सुरू. 28 ऑक्टोबरपासून पुन्हा भरतील शाळा. दिवाळीपूर्वीच्या सत्र परीक्षा शुक्रवारपासून सुरू होत आहेत. काही शाळांच्या परीक्षा सुरूही झाल्या आहेत. 15 ऑक्टोबरपर्यंत विद्यार्थ्यांची परीक्षा पार पडतील. त्यानंतर शासनाने जाहीर केलेल्या सार्वजनिक सुट्ट्यांच्या यादीनुसार विद्यार्थ्यांना दिवाळी सुट्टी लागतील. तर 16 ते 27 ऑक्टोबरपर्यंत दिवाळी सुट्टी असणार आहे. शैक्षणिक वर्षात 52 रविवार शाळांना सुट्टी असते. याशिवाय शाळांना सण, उत्सव, महापुरुषांच्या जयंतीनिमित्ताने अशा 76 सार्वजनिक सुट्ट्या देखील असतात. शैक्षणिक वर्षातील राहिलेल्या 237 दिवसांमध्ये विद्यार्थ्यांना अध्यापन होते. दरम्यान यंदा जिल्हा परिषदेसह महापालिका, खाजगी अनुदानित शाळांमधील विद्यार्थ्यांना 12 दिवस दिवाळी सुट्टी असणार आहे. शैक्षणिक वर्षाच्या शेवटी 2 मे ते 13 जूनपर्यंत शाळांना उन्हाळी सुट्ट्या असतील, परंतु एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यापासून द्वितीय सत्र परीक्षा सुरू होतील. तर दरवर्षी एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात परीक्षा उरकल्या जायच्या आणि विद्यार्थ्यांना एप्रिलच्या तिसऱ्या आठवड्यापासून सुट्ट्या लागायच्या. म्हणजेच परीक्षा संपल्याने विद्यार्थी शाळेत येत नसत. त्यामुळे महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने त्यात बदल करून सर्व शाळांची द्वितीय सत्र परीक्षा एकाच वेळी सुरू होईल असे आदेश काढले आहेत, जेणेकरून शैक्षणिक वर्षातील किमान 220 दिवस तरी विद्यार्थ्यांचे अध्यापन व्हावे हा त्यामागील हेतू आहे. तर 28 ऑक्टोबरपासून सुरू होतील पुन्हा शाळा. दिवाळीपूर्वीची प्रथम सत्र परीक्षा आजपासून म्हणजेच 10 तारखेपासून सुरू होईल. 15 ऑक्टोबरपर्यंत परीक्षा संपतील. त्यानंतर 16 ऑक्टोबरपासून शाळांना तथा विद्यार्थ्यांना दिवाळी सुट्ट्या लागतील. 28 ऑक्टोबरपासून पुन्हा शाळा सुरू होतील. तर दिवाळीनंतर शिक्षकांना पुन्हा एक ड्युटी. दिवाळीनंतर नोव्हेंबर 2025 ते जानेवारी 2026 या कालावधीत सोलापूरसह राज्यभरातील जिल्हा परिषदांसह पंचायत समित्या, महापालिका, नगरपालिका व नगर परिषदांच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुका दोन टप्प्यात होणार आहेत. त्यासाठी मनुष्यबळ खूप लागणार आहे. त्यामुळे दोन्ही टप्प्यात शिक्षकांना निवडणुकीची कामे करावी लागणार आहेत.